नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. आपण गेले काही दिवस धम्मपदातील गाथांसंदर्भात चर्चा करत आहोत. आज आपण धम्मपदातील चित्तवग्गातील गाथा क्रमांक बेचाळीसावी पाहू. ती गाथा अशी आहे. दिसो दिसं यं तं कयिरा वेरिवापं वेरिणं मिच्छापनिहितचित्तं पापियोनं ततो करे. पुन्हा एकदा मी गाथा म्हणतो. दिसो दिसं यं तं कयिरा वेरिवापन वेरिणं मिच्छापनिहितचित्तं पापियोनं ततो करे. तर या गाथेतील शब्दांचा अर्थ आपण पाहूया. दिसो, दिसो म्हणजे शत्रू. दिसम, दिसम म्हणजे शत्रूचे. यम, यम म्हणजे जे. तम म्हणजे ते. कयिरा, कयिरा म्हणजे करते. वेरी, वेरी म्हणजे वैरी. वा म्हणजे किंवा. वेरीनम, वेरीनम म्हणजे वैऱ्याचे. मिच्छापनिहितम म्हणजे अकुशल, वाईट मार्गाला लागलेले. पापियो, पापियो म्हणजे पापी. नम, नम म्हणजे त्याचे. ततो, ततो म्हणजे त्यापेक्षा आणि करे म्हणजे करते. त्याचा अर्थ आपण पाहूया. शत्रू शत्रूचे किंवा वैरी वैऱ्याचे जितके वाईट करेल त्यापेक्षा अधिक वाईट पाप्याचे त्याचे अकुशल मार्गाला लागलेले चित्त करते. धन्यवाद. जय भीम.